सतत पडत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देऊन संपूर्ण यंत्रणेची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळेला त्यांनी आपत्कालीन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना 24 तास सतर्क राहण्याचे निर्देश दिले असून अतिवृष्टीच्या काळात शहरात आपत्कालीन घटना घडल्यास तात्काळ पालिकेची यंत्रणा मदतीसाठी पोहोचेल या दृष्टीनं नियोजन करण्याच्या सूचना केल्या आहेत. यावेळेला खासदार नरेश म्हस्के यांच्या समवेत शिवसेना ठाणे महापालिका क्षेत्र संघटक अशोक वैती, कोपरी पाचपाखाडी शिवसेना शहर प्रमुख राम रेपाळे, परिवहन सभापती विलास जोशी, माजी नगरसेवक संजय भोईर, युवा सेनेचे नितीन लांडगे, ऋषिकेश माने, जितेश गुप्ता उपस्थित होते. तर प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, सचिन पवार, आपत्कालीन व्यवस्थापन अधिकारी YM Tadvi इत्यादी उपस्थित होते. रविवारी रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू असून शहरातील सखल भागात पाणी साचण्याच्या ठिकाणांचा आढावा खासदार म्हस्के यांनी घेतला. शहरातील वंदना टॉकीज परिसर, जांभळी नाका येथील पेढ्या मारुती मंदिर परिसर या सखल भागात प्रशासनानं पंपची व्यवस्था केली असल्यामुळे पाणी साचलं नसल्याचं आपत्कालीन विभागाकडून सांगण्यात आलं. तसंच आपत्कालीन परिस्थितीत वेळेवर यंत्रणा पोहोचवून आवश्यक ती उपाययोजना करण्यासाठी प्रभाग समितीनिहाय पथकं तैनात करण्यात आली असल्याचं यावेळेला सांगण्यात आलं. पावसाळ्यादरम्यान भरतीच्या वेळा पाहून ज्या दिवशी भरती असेल त्या दिवशी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं. शहरात कुठेही झाड पडल्याची घटना घडल्यास तातडीनं पडलेलं झाड उचललं जाईल त्या दृष्टीनं कार्यवाही करणं, तसंच आपत्कालीन विभागात येणाऱ्या प्रत्येक तक्रारीचं निवारण होईल या दृष्टीनं कामकाज करण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्या आहेत. तसंच यावेळेला आवश्यक मनुष्यबळ पुरवण्याच्या सूचना देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या.
अतिवृष्टीचा जे आहे अलर्ट देण्यात आलेला आहे. आताच थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी देखील मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापनाला भेट दिलेली आहे. आपण देखील ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन काय नेमका या संपूर्ण भेटीदरम्यान हे झालं?
महापालिकेची यंत्रणा आणि सगळीकडे पाऊस जास्त झाल्यामुळे जे काय उपाययोजना आहे, त्याचं नियोजन आहे, या कामाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतला. आणि जो काही पाऊस पडतोय त्या ठिकाणी झाडं उन्मळून पडतायत त्या ठिकाणी ताबडतोब कारवाई करणं, त्याचबरोबर जे काही पावसामुळे खड्डे पडले असतील ताबडतोब ते भरणं, कारण भविष्यामध्ये दुर्घटना त्या ठिकाणी घडू शकतात. पाणी साचलेलं असतं, खड्डा दिसत नाही. फार कमी अशा काही घटना आहेत किंवा कमी ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत, परंतु ते सुद्धा ताबडतोब आपण भरायला लावलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेने काळजी घेतली होती, त्या ठिकाणी पंप, माणसं इन ॲडव्हान्स त्या ठिकाणी लावली गेली होती आणि कायम तो जो काही उपाय आहे त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करतोय. आणि तुम्ही पाहिलं असेल की एवढा पाऊस पडला पण वंदना टॉकीज असेल किंवा पेढ्या मारुती असेल त्या ठिकाणी जे पाणी भरण्याचं प्रमाण आहे ते या आजच्या पावसामध्ये कमी आहे, कारण ऑलरेडी त्या ठिकाणी आपण पंप लावले होते, पंपांची संख्या वाढवलेली आहे आणि महानगरपालिकेची यंत्रणा जे रात्रंदिवस काम करते त्यांना प्रोत्साहन देणं आणि कामाची पाहणी करणं आणि ज्या ठिकाणी काम होत नाही ते लोक ते सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून ते करून घेणं यासाठी आमचे सर्व नगरसेवक असतील, माजी नगरसेवक आहेत, सगळे महापालिकेचे पदाधिकारी आहेत, आम्ही या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे आणि अधिकाऱ्यांची एक बैठक घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी पावसा खड्डा जास्त पाणी भरण्याची शक्यता आहे त्या ठिकाणची माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्यांना अलर्ट राहण्याकरता सांगितलेले आहे.
सर, अनेक ठिकाणी पाहिलं तर पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारती पडण्याची शक्यता असते, त्याबद्दल कशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत?
आपण ऑलरेडी सगळ्या इमारतींना नोटीस दिलेल्या आहेत. इन ॲडव्हान्स त्यांना खाली करण्याकरता ज्या काही धोकादायक इमारती आहेत त्यांना इन ॲडव्हान्स आपण त्यांना सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा आपण रिपेअरिंगचं सुद्धा आपण सांगितलं होतं आणि बऱ्याचशा इमारती आपण खाली केलेल्या आहेत.
सर, हिंदी में.